पुणे लोकसभेसाठी अवघे काही दिवस बाकी आहेत. 13 मेला निवडणूक होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर आता मी कोथरूडमध्ये आलेली आहे आणि कोथरूडकरांचं लोकमत कोणाला आहे हे जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत काही कोथरूडकर आहेत. सध्या पुण्यामध्ये तिरंगी लढत होतीये. वसंत मोरे, ravindra dhangekar आणि भाजपचे muralidhar mohol यांच्यामध्ये पुण्यामध्ये लढत होणार आहे. या तिघांबद्दल पुणेकरांना नक्की काय वाटते आणि त्यांचा खासदार त्यांना कसा हवाय हे जाणून घेण्यासाठी आता मी कोथरूडमध्ये आलेली आहे. काय सांगाल, तुम्हाला तुमचा खासदार कसा हवाय?
आम्हाला खासदार असा हवा आहे की पुण्यामध्ये जे आता कोयता गँग, ड्रग्स वगैरे जे चालू आहे ते सगळं बंद झालं पाहिजे आणि जी युवा पिढी आहे, नवीन पिढी घडणारी आहे, त्या पिढीला एक चांगला आदर्श म्हणून आम्हाला खासदार हवा आहे आणि त्यासाठी आम्ही रवींद्रभाऊ धंगेकरांची मान्यता आहे. अख्खं पुणेकर म्हणताय, काय म्हणतात पुणेकर, निवडणार धंगेकर.
का वाटतंय की धंगेकर जे तुमचे मुद्दे आहेत ते दिल्लीपर्यंत मांडू शकतात आणि सोडवू शकतात?
जो माणूस त्या ह्याच्यातून गेलेला आहे, कष्टातून गेलेला आहे, किंवा जो माणूस सर्वसामान्यांच्या घरापर्यंत जाऊन प्रत्येकाच्या सुखदुःखात सामील होतो, तो माणूस संसदेमध्ये आवाज उठवणार, गोरगरिबाचे प्रश्न मांडणारे एकमेव धंगेकर साहेब आहेत.
तुम्ही काय सांगाल, तुमचं लोकमत कोणाला?
सध्या पुणे शहराचं वाहतूक समस्या खूप जटिल आहे, ती सोडवण्यासाठी आम्हाला वाटतं की ravindra dhangekar चांगले प्रयत्न करतील.
तुम्ही काय सांगाल?
धंगेकर हा एकदम गरिबांच्या गरीब मधला एक उमेदवार आहे आणि त्या आधी आमदारकीच्या वेळेस बघितलं, प्रत्यक्ष रोडवरती उतरून त्यांनी जे रोडवरचे जे धंदेवाईक आहेत त्यांना सहाय्य करून त्याचं परत रिटर्न धंगेकरांनी धंदे बसवले. त्यामुळे धंगेकर हा बेस्ट उमेदवार आहे आणि त्याला आपण पंजाला मत देऊन विजय करायचा आहे, हेच मी ठरवलं आहे.
तुम्ही काय सांगाल, तुमच्याकडे सगळ्यात महत्वाची जी समस्या आहे ती काय आहे आणि ती कोण सोडवू शकतं?
ravindra dhangekar.
पण काय समस्या आहेत?
रस्त्याचे रस्ते, पाणी, ड्रेनेज लाईन, पाणी, पिण्याच्या पाण्याची सोय. आता सध्या पिण्याच्या पाण्याचे पण हाल आहेत सध्या. रवींद्र धंगेकरच करू शकतात ते.
काय सांगाल?
हा, आता महागाईचे प्रश्न बघता पेट्रोल वाढ, हे वाढ, ज्या मुद्द्यांवरती निवडून आले त्या निवडून त्याचा विषय काय चालूच नाही आता सध्या. त्यासाठी आम्हाला सर्वसामान्यांमधलाच माणूस हवा आहे, त्यासाठी आम्ही रवींद्र धंगेकरांनाच मदत करू.
मोहोळ पण आहेत, वसंत मोरे पण आहेत, सुरुवात त्यांच्यामुळे तगडी फाईट होईल असं दिसतंय, मग धंगेकरच का?
धंगेकर हा सामान्यांमधनं गेलेला आहे. सगळेजण ह्याच्या दुसरं ह्याच्या त्याच्या नावावरती मतं मागतायत, हे स्वतःच्या कामावर मतं मागणारा माणूस आहे. ते मोदींसाठी मत नाही मागत आहेत किंवा त्यांच्या वरिष्ठांसाठी मत नाही मागत आहेत, ते स्वतःच्या कामावर बोलतायत. बाकीचे आहेत ते बरेच जण आम्हाला मोदीसाठी पाहिजे. तुम्ही तुमचं काम दाखवा आणि कामाचं मतदान घ्या बस, म्हणून आम्हाला धंगेकर हवे.
तुम्हाला काय वाटतं, तुमचं लोकमत कोणाला आहे?
आमचं लोकमत, माझं लोकमत, सर्वसामान्यांचं लोकमत, सर्वांचं लोकमत एकच, रवींद्र भाऊ धंगेकर. काय म्हणतात पुणेकर, काय म्हणतात कोथरूडकर, निवडून येणार
निवडून येणार धंगेकर.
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 खरं तर आपण बघतो की हा कोथरूड म्हणजे इथे मोहोळांचं जास्त आहे, त्यांचं इथे ऑफिस पण आहे, त्यांचे कार्यकर्ते पण जास्त प्रमाणात आहेत, तरी पण सर्वसामान्यांमध्ये धंगेकरची हवा आहे, काय वाटतंय?
अहो, आत्ता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना धंगेकरांबरोबर आहे, त्यामुळं या भाजपवाल्यांची आणि ह्या इथं असलेले पालकमंत्री असतील, मंत्री असतील, आमदार असतील, कोणी असू द्या, इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या बरोबर आहेत ना, तिथे पायाखालची वाळू ही सरकलेली असते. आणि ह्या आत्ता पुण्याचा नाही तर पुणे शहर सोडून महाराष्ट्रात जिथे जिथे हे उमेदवार आहेत महायुतीचे, तिथल्या सगळ्यांची पायाखालची वाळू ही सरकलेली आहे. त्यामुळं आम्हाला सर्वसामान्यांना सर्वांना धंगेकरच पाहिजे, ही सर्वसामान्यांचा आवाज आहे धंगेकर.
धंगेकर, तू काय सांगशील, तुझं लोकमत कोणाला आहे?
धंगेकर भाऊंचं जर बघितलं असेल तर आज ते 25 वर्ष खाली नगरसेवक होते. जर तुम्ही बघितलं तर ते सर्वसामान्यमधून येणारे नेते आहेत. म्हणजे आजकालची आता निवडणूक ह्या ह्याच्यावर आली आहे की आजकालच्या लोकांना सामान्य जनतेतला त्यांना उमेदवार हवा आहे. आज जर तुम्ही भाऊंची कामं बघितली, आमदारकीपासून नगरसेवक असल्यापासून कामं बघितली तर सर्वसामान्य वाटलेला हक्काचं व्यासपीठ कोण असेल तर भाऊ असतील. आणि तसंच जर सांगायचं गेलं तर आदरणीय उद्धव साहेब असतील, आमचे शरद पवार साहेब असतील, त्यानंतर अरविंद केजरीवाल साहेब असतील, सर्व पक्ष सर्वांनी मिळून जो सपोर्ट दिलेला आहे तो नक्कीच धंगेकरांना. जर संविधान वाचवायचं असेल तर धंगेकरांना आपला सामान्य लोकांचा आवाज आपल्याला संसदेत पोहोचवायचा आहे.
नक्कीच सर, माझ्यासोबत आणखीन काही इथे तरुण वर्ग आहे, त्यांच्याकडून पण जाणून घेऊयात की नक्की यांचं लोकमत कोणाला आहे. खरं तर हा जो कोथरूडचा भाग आहे त्याच्यामध्ये धंगेकर च्या बद्दल आपल्याला सर्वसामान्य नागरिकांनी सांगितलेलं पाहायला मिळतोय, परंतु हा जो पूर्ण परिसर आहे तो मोहोळांचा आहे असं पण म्हटलं जातं. काय सांगाल काका, तुमचं लोकमत कोणाला असणार आहे लोकसभेमध्ये पुण्यातलं?
ravindra dhangekar असणार.
का बरं धंगेकर काय वाटतंय?
ravindra dhangekar म्हणजे सर्वसामान्य जनतेतला माणूस आहे आणि आम्हाला आशा आहे की जे काही आता जे इथून पुढे जी प्रगती होईल ती ravindra dhangekar च करू शकतील असा माझा विश्वास आहे.
काय सांगाल काका, कोणाचं तुम्ही तुमचं लोकमत यंदा कोणाला असणार आहे?
धंगेकर.
का वाटतंय धंगेकर? काय करू शकतात?
कामाचा माणूस आहे.
कामाचा माणूस.
कधी बोलवा येणार, यायला वेळ लागेल तेवढाच.
अच्छा, कामाचा माणूस. नक्कीच सर, अनेक जे नागरिक आहेत ते आतापर्यंत आपल्याला धंगेकरच सांगताना पाहायला मिळाले. आता मी कोथरूडच्या भागामध्ये आहे, माझ्यासोबत काही महिला वर्ग देखील आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय सांगाल ताई, तुमचं यंदाचं लोकमत कोणाला असणार आहे पुणे लोकसभेसाठी, धंगेकर की मोहोळ?
मोहोळ.
का बरं मोहोळ का वाटतंय? सांगा, काय मुद्दे आहेत?
तुम्ही काय सांगाल आजी?
अहो, मी खेडेगावची.
तरी पण पुण्याचं राजकारण पाहताय ना?
नाही बघ, नाही, मी पाहुणे आले 2 दिवस.
बरं बरं, ठीक आहे. तर हे जे नागरिक आहेत त्यांच्या संमिश्र प्रतिक्रिया येताना आपल्याला दिसत आहेत. खरं तर हा कोथरूडचा परिसरात आता सध्या मी आहे उपस्थित. काय सांगाल ताई, कोथरूडमध्ये आता सध्या पुणे लोकसभेमध्ये हवा कोणाची आहे?
कोणाची आहे? बीजेपीची आहे.
हो, बीजेपीचे उमेदवार कोण आहेत? मोहोळ.
muralidhar mohol.
त्यांना मतदान जर करणार असशील तू तर काय मुद्दे तू डोक्यात ठेवशील?
आता सध्या मला काही बोलायचं नाहीये. Thank you.
बर बर. तर आपल्यासोबत आणखीन काही गृहस्थ आहेत. काका, पुणे लोकसभेमध्ये कोणाची हवा आहे सध्या?
<laughs>
muralidhar mohol की ravindra Dhangekar?
Muralidhar Mohol.
का बरं muralidhar mohol का वाटतं?
Muralidhar Mohol has an aura about himself. Is pretty educated आणि मुख्य म्हणजे असं आहे की त्याची जी पब्लिक रिलेशन्स बद्दलची जी ही आहे, ॲटिट्यूड आहे, ती is more friendly about more people more times for more reasons.
आणि पुण्यातले कुठले कुठल्या ज्या समस्या आहेत आता कोथरूडकरांच्या असतील किंवा पुण्याच्या असतील, ज्या त्यांनी दिल्लीपर्यंत मांडल्या पाहिजे असं वाटतंय?
मुख्यतः वाहतुकीची समस्या आहे, कारण करोनानंतर जो मोठा प्रवाह वाढला फोर व्हीलर्सचा, ती क्रिया झाल्यामुळं density on roads has increased आणि त्यामुळं केवळ फ्लायओव्हर करायच्या ऐवजी ओव्हरऑल रचना अशी असावी की ज्याच्यामुळे ह्याचं विरळीकरण व्हावं. त्यामुळे मग ती अडचण जर निघून गेली तर फार उपयोग होईल त्याचा.
तर काय सांगशील तू, पुण्यामध्ये सध्या कोणाची हवा आहे? ravindra dhangekar, muralidhar mohol, काय वाटतं एकंदरीत सध्या जे काही वातावरण पुण्यामध्ये आहे निवडणुकीचं त्याबद्दल?
मुरलीधरांना मोहोळ. तर माझं मत तर मुरलीधरांना मोहोळ यांनाच आहे. आणि पुण्यामध्ये हवा जर बघितली तर मुरलीधरांना मोहोळांचीच हवा आहे. मुरलीधरांना कमीत कमी 2 लाखांनी लागतील. कारण की का, ज्या काँग्रेस पक्षाने प्रभू श्रीरामाच्या विरोधात 26 वकील न्यायालयामध्ये उभे केले त्या काँग्रेस पक्षाला मला तर वाटत नाही पुण्यामधून कोण मतदान करेल रवींद्र धंगेकरला. आणि ज्या काँग्रेस पक्षाने प्रभू श्रीरामाचे प्रमाण माहित होतं की प्रभू श्रीराम ह्या जगात आहेतच, यांचा जन्म झालतच का नाही, त्या पक्षाला मी तर नाही करू शकत. आणि माझे जे आहेत सगळे सोयरे, माझे मित्र परिवार, त्याला पण मी सांगेल की मुरलीधरांनाच मोहोळ करा. सो मुरलीधरांना मोहोळ विजयी आहे.
मग पण समस्या ज्या आहेत पुणे शहराच्या त्या मांडण्याच्या आहेत, मग त्यासाठी कोण असेल?
मुरलीधरांना मोहोळ, मुरलीधरांचं विजन आहे मॅडम. पुढील ते 5 ते 10 वर्षाचं मुरलीधरांचं प्लॅनिंग आत्ताच ठरलेलं आहे की पुणे शहराचा काय आपण कसा पलटी करायचा, पुणे शहराला कसं स्मार्ट करायचं, हे मुरलीधरांना मोहोळचं विजन आता त्यांच्यासमोर त्यांचं प्लॅनिंग ठरलेलं आहे.
अच्छा.
म्हणून मुरलीधरांना मोहोळ.
आणि सध्या जे काही वातावरण सुरू आहे, फोडाफोडीचं राजकारण सुरू आहे, त्याचा परिणाम होईल कुठेतरी असं वाटतंय का?
नाही, फोडाफोडचा परिणाम आहे. फोडाफोड कोण केले? उद्धव ठाकरेंची शिवसेना फुटली आणि शरद पवारांची राष्ट्रवादी फुटली. ह्याचा परिणाम मुरलीधरांना तर कुठे जाणवणार नाही मला तर असं वाटतं. बऱ्यापैकी यातली पुणे शहराची जनता मुरलीधरांना मोहोळ यांच्या सोबत आहे.
अच्छा, माझ्यासोबत आणखीन काही आजी आहेत कोथरूडच्या. आजी, काय सांगाल, सध्या पुणे लोकसभेमध्ये कोणाची हवा आहे? धंगेकर आहेत, muralidhar mohol आहेत, काय वाटतंय?
मला माहिती नाही, मी वाईफ आहे, म्हणजे काय म्हणतो, होम वाईफ, हाऊस वाईफ.
अच्छा, हाऊस वाईफ आहात, तरी पण मतदान करणार असाल ना?
उद्या करणार ना.
हा, मग कोणाला मतदान कराल?
नाही, असं कसं सांगणार, आम्ही सांगू नाही शकत.
तरी पण तुम्ही जर मतदान करणार असाल तर काय उमेदवारामध्ये बघणार आहात?
जे सोयी देतील ते.
कुठले मुद्दे तुमचे, ज्या काही समस्या आहेत शहरातल्या, त्या कुठले मांडायला हवेत?
नाही, मला एवढा अभ्यास नाही माझा.
एवढा अभ्यास आहे. बर बर, ठीक आहे. तर नक्कीच आता पुण्याची जी लोकसभेची निवडणूक होणार आहे त्याच्यासाठी अवघे 4 दिवस राहिलेले असताना पुण्यामध्ये आता कोथरूड परिसरामध्ये आपण आलेलो आहोत. परंतु इथे देखील अनेक जे नागरिक आहेत त्यांच्या संमिश्र प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळाल्या. काही लोकांनी धंगेकरांचं नाव घेतलं, काही लोकांनी muralidhar मोहोळांचं नाव घेतलं. काका, काय सांगाल, सध्या पुणे लोकसभेची निवडणूक होणार आहे, आता मतदान आलेलं आहे, पुण्यामध्ये कोणाची हवा आणि काय वाटतंय एकंदरीत?
तसं तर BJPची हवा दिसते.
कोण तुमचं मतदान, तुमचं मत कोणाला जाईल?
असं नाही सांगता येत.
नाही सांगणार.
नाही सांगता.
पण मतदान करताना विकासाचे कुठले मुद्दे, कुठल्या समस्या तुमच्या डोळ्यासमोर असतील?
पुण्यातल्या एकंदरीत सगळ्या ज्या नागरिक समस्या आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, रस्ते आहेत, हे स्मार्ट सिटी जे काही आहे त्याबाबत
मग हा हा
जो कोण हे करेल. आता BJPनं मेट्रोची तर व्यवस्था केलेलीच आहे, रस्ते वगैरे करतील आहेत बऱ्यापैकी आहेत तसे.
अच्छा,
पावसाळ्याच्या अगोदर दुरुस्ती दरवर्षी करतायत.
खरं तर ही देशपातळीची निवडणूक आहे, मग आपल्या शहराचे देशपातळीचे मुद्दे कुठे तिथे मांडले पाहिजेत, कुठले मुद्दे जे मांडले पाहिजेत?
शेतीचा प्रश्न आहे, रोजगाराचा प्रश्न आहे, हे मात्र वेळच्या वेळी सोडवणं गरजेचं आहे. आता तो फार भीषण स्वरूप त्याने धारण केलं, हे विशेषतः एम्प्लॉयमेंट, तर तो प्रश्न सुटणं गरजेचं आहे, त्याला प्राधान्य देणं गरजेचं आहे. नाहीतर ह्या युवा पिढीला थोडंसं हे होणार.
नक्कीच सर, आता काही अवघ्या 4 दिवसांवरती आलेली आहे मतदानाची प्रक्रिया आणि त्यासाठी आता आपण कोथरूडकरांचं लोकमत जाणून घेण्यासाठी आलेलो होतो आणि आपल्याशी कोथरूडकरांनी गप्पा मारलेल्या आहेत आणि त्यांचं लोकमत कोणाला आहे हे सांगून आपल्याला अधिक माहिती दिलेली आहे. इथे पण आपल्याला संमिश्र प्रतिक्रिया पाहायला मिळाल्या आहेत. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.